छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून बांधकाम विभागात कार्यरत असलेले श्री आर बी साळुंके सर यांच्या एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त आहे. त्या अनुषंगानं नंदाई महिला बहुउद्देशीय संस्था बोदवड यांच्या माध्यमातून आत्मसन्मान फाउंडेशन बोदवड येथे तिथे वास्तव्य करत असलेल्या मनोरुग्णांच्या स्वच्छतेचा उद्देश समोर ठेवून टॉयलेट क्लीनर, डिशवॉश, फिनाईल, कपड्यांच्या अंगाचे सामान, सॅनिटरी पॅड, दंतमंजन इत्यादी वस्तू देऊन त्यांच्या पत्नी सौ सुनीता रतन साळुंके, नंदाई महिला बहुउद्देशीय संस्थेच्या सभासद यांनी सेवानिवृत्ताच्या निमित्ताने हा उपक्रम राबवलाय. यावेळी नंदाई महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ वैशाली कुलकर्णी, सचिव सौ तृप्ती गर्गे, सभासद लता तायडे, योगेश कुलकर्णी sir, R B Salunke sir, आत्मसन्मान फाउंडेशनची टीम हजर होती.
आज नंदाई महिला बहुउद्देशीय संस्था अ, संस्थेला आपल्या रिटायरमेंटचे औचित्य साधून अ, Salunke sir, R B Salunke sir जे सार्वजनिक बांधकाम विभागात कार्यरत आहेत, त्यांनी अ, स्वच्छतेसाठी, जसं माणसाला जेवणाची भूक आहे तशी स्वच्छतेची पण भूक असते, हा ल हे उद्देश लक्षात घेऊन त्यांनी एक नंदाई बहुउद्देशीय संस्थेचे हात मजबूत करून आम्हाला आत्मसन्मान फाउंडेशनसाठी जे काही स्वच्छतेसाठी लागणारं साहित्य आहे, जसं महिलांच्या अडचणी असतात त्यांच्यासाठी काही अ, नित्य गरजेच्या वस्तू असतात, सकाळ सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काही नित्य गरजा असतात, त्या लक्षात घेऊन त्यांनी नंदाई महिला बहुउद्देशीय संस्थेला जे योगदान दिलं आणि त्या आमच्या माध्यमातून त्यांनी आत्मसन्मानला अ, जे काही भेट दिली त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि मी आव्हान करते असंच प्रत्येकाला की आपले छोटे बड्डे किंवा आपले रिटायरमेंट असं घरी एन्जॉय न करता, कुटुंबात एन्जॉय न करता ते ह्या लोकांसोबत यांच्या गरजा समजून अ, त्यांच्या गरजा पूर्ण करून अ, साजरा करावा, एवढं मी संपूर्ण समाजाला आणि आपल्या सोसायटीला आव्हान करते. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.